बेलदार समाजाचे लढाऊ नेते भटके विमुक्त भाजपा आघाडी प्रदेश सरचिटणीस राजूभाऊ साळुंके यांनी मांडली बेलदार समाजाची स्थिती. पावसात पाल्यात माझी दगडाने नाळ कापली गेली. बेलदार समाज नेते राजूभाऊ साळुंके यांनी कथन केली जीवनाची करुण कहाणी. बेलदार समाजातील ऐंशी टक्के तरुण इंजिनियर, शासनाने ठेकेदारीत प्राधान्य देण्याची मागणी. घरासाठी जागा नव्हती तर शेती येणार कुठून? शेतीचे दाखले देण्याची राजूभाऊ साळुंके यांची मागणी. बेलदार समाजाकडे अर्धा टक्काही शेती नसल्याची व्यक्त केली खंत. महायुती सरकार बेलदार समाजाच्या उन्नतीसाठी सकारात्मक असल्याची भावना केली व्यक्त. बेलदार समाज आता सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या प्रगती साधतोय. बेलदार समाजाचे लढाऊ नेते भटके विमुक्त भाजपा आघाडी प्रदेश सरचिटणीस राजूभाऊ साळुंके यांचं मत. बेलदार समाज हा पूर्वापार भटकंती करून उदरनिर्वाह आणि रोजगार निर्माण करणारा समाज आहे. पूर्वी पालात राहणाऱ्या या समाजाची आता परिस्थिती सुधारू पाहतीये. तरुण शिक्षण घेऊन प्रगती साधतोय. घरासाठी जागा नव्हती तर शेती येणार कुठून? आम्हाला शेतीचे दाखले मिळावेत अशी मागणी राजूभाऊ साळुंके यांनी केली. याचवेळी बेलदार समाजाकडे अर्धा टक्काही शेती नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. आमचा धंदा ठेकेदारीचा असून ऐंशी टक्के तरुण इंजिनियर आहेत. शासनाने आम्हाला ठेकेदारीत प्राधान्य द्यावं. पुरातत्व विभागाने गड किल्ले घडवण्याच्या कामात बेलदार समाजाला मुख्य ठेकेदार म्हणून समाविष्ट केलं पाहिजे. बेलदार समाज आता सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या प्रगती साधताना दिसतोय. महायुती सरकार बेलदार समाजाच्या उन्नतीसाठी सकारात्मक असल्याची भावना राजूभाऊ साळुंखे यांनी व्यक्त केली. पंच्याहत्तर वर्षाच्या तुलनेत आणि या दहा वर्षात शासनाने शिक्षण, संघटन आणि रोजगार यावर मदत करण्याची भूमिका घेतल्याने बेलदार समाज प्रबळ होऊन समाजाच्या मुख्य प्रवाहात येऊ लागल्याचं समाधान बेलदार समाज नेते राजूभाऊ साळुंके यांनी व्यक्त केलं. आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून त्यांची सेवा करा, एकत्रित कुटुंब पद्धतीने संघटित राहून समाजाची सेवा करा असा मार्गदर्शक सल्ला राजूभाऊ साळुंके यांनी तरुणाईला दिला.
मध्ये आपण बेलदार समाजाचं एक नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी काम करता, बेलदार समाजाच्या न्याय हक्कासाठी आपण त्या ठिकाणी लढता, संघर्ष करता. सध्या जर आपण बघितलं तर स्वातंत्र्यपूर्व काळातली आणि आत्ताची परिस्थिती बेलदार समाजाची काय आहे, त्याच्यावर कसं काय भाष्य असेल आपलं?
कसं पूर्वी लोक म्हणजे पालामध्ये राहायची आणि पालामध्ये राहत असताना आठ दिवसच त्या पालामध्ये काढायची, कुठे कुठे पंधरा दिवस काढायची आणि ती भटकंती कंटिन्यू चालू होती. पण आजच्या ह्याच्यामध्ये जर आपण विचार केला की त्यावेळेस कसं जागाही नाही, नाही राहायला घर, स्वतःची जागा कधीच नाही. त्यावेळेस भटका कंटिन्यू ह्या गावातून त्या गावात चालूच होता. आणि आज आजच्या ह्याच्यातून थोडी थोडी सुधारणा होत चाललेली आहे आजच्या ह्या ह्याच्यामध्ये.
हां, काय सांगाल, आता शेतीचा टक्का जो आहे तो, भारत हा कृषीप्रधान देश आहे, शेतीची टक्केवारी किती आहे साधारणतः? बेलदार समाजाचं काय अस्तित्व आहे का शेतीमध्ये?
शेती शेती कसं, जे मोजकी लोकं जी होती त्यांच्याकडेच, एखादे चार पाच लोकांकडे जर शेती असली तर असली, तर शेती अशी कोणाकडेच नाही. घरच नव्हतं, घरासाठी जागा नव्हती तर शेती येणार कुठून? आणि आता ज्या बा ज्या पद्धतीने आम्ही शासनाकडे सांगतो की बाबा आम्हाला शेतीचे दाखले द्या, जेणेकरून आता येण्या ह्याच्यातून जागा घेतील कुठेतरी. आणि हा म्हणजे टक्का जर टक्केवारीच्या बाबतीत केला तर अर्धा टक्का पण शेती कोणाकडे नाही आहे आमच्या समाजात.
खनिज उत्खननामध्ये इतर समाजाला ज्या पद्धतीनं रॉयल्टीमध्ये सूट दिली जाते, बेलदार समाजाला ही सूट आहे का, काही माहिती आहे?
नाही, आम्हाला खनिज उत्खननामध्ये इतर समाजाच्या बाबतीत सूट दिल्याबाबतीत त्याच्यामध्ये काही मत नाही आहे, पण आमचा दगडफोड्या धंदा आहे आणि त्या दगडफोड्या धंदा आज टिकवण्यासाठी आम्हाला शासनाकडून खनिज उत्खननामध्ये सूट नको आहे, पण शासकीय ज्या जागा आहेत त्या समाजासाठी उपलब्ध करून द्याव्या की जिथे आम्ही आम्ही आमचे म्हणजे खनिज उत्खनन चालू करू. अशा जागा जर उत्प ज्या सरकारी जागा आहेत त्या जर आम्हाला दिल्या तर तिथं आम्ही क्वारी वगैरे टाकून आमचा परत तो व्यवसाय आम्ही चालू करू.
भटकंती समाज आहे, भटका विमुक्त समाज म्हणून बेलदार समाजाचा उल्लेख नामोल्लेख सातत्याने होतो. घरं बांधण्यासाठी सरकारनं कशा पद्धतीनं सहकार्य केलं पाहिजे? काय अपेक्षित आहे की सर्वांना, सर्व बेलदार समाजाच्या प्रत्येक कुटुंबाला हक्काचं घर मिळेल, काय संकल्पना आहे?
आदरणीय देवेंद्रजींच्या ह्याच्या संकल्पनेतून जर विचार केला तर आज तांडावस्तीखाली भटक्या समाजासाठी प्रत्येक गावोगावी घर बांधण्याची आता प्रक्रिया चालू झालेली आहे. पण आजही आम्हाला सांगतो की जिथे जिथे आम्हाला आमचा समाज जातोय कामासाठी तिथे त्यांना स्थानिक करून जर घेतलं तर शैक्षणिक दर्जा वाढेल अशी नोंद करण्यात यावी शासनाच्या दप्तरी आलेली, आणि तिथे त्यांना स्थायिक करून घेण्यात यावं, ही मागणी आमच्या आग्रहाची.
महाराष्ट्रातील जे गड किल्ले आहेत त्या ठिकाणी बेलदार समाज दगडफोडीचं काम असेल किंवा गाढवाच्या पाठीवरून दगड वाहून नेऊन त्या ठिकाणचं गड किल्ले समृद्ध आणि जतन करण्याच्या कामामध्ये त्याचं मोठी भूमिका आणि योगदान दिसतं. सध्या काय परिस्थिती आहे बेलदार समाजाची आणि पुरातत्व विभागाकडून काही सहकार्य मिळतंय का?
आज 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 आपण विचार जर केला, दगडफोडा धंदा आमच्या तीनच समाज होता, पात्रूड समाज, वडर समाज आणि बेलदार समाज. पण आज तेही अलिप्त झालेले आहेत. पुरातत्व खात्याची जी आट अटी शर्ती आहेत तिथे बलाढ्य कॉन्ट्रॅक्टरच आहेत आणि आज समाज त्या कामापासून वंचित आहे. जर गडकिल्ले आम्ही घडवले, दगडफोडे धंदा आमचा होता, तर आमचं प्राधान्य शासनाला सांगणं आहे की जे गडकिल्ले घडवण्याच्या ज्या हातभार लागलेला आहे ज्या समाजाचा, त्यांना प्राधान्याने याच्यात प्राधान्य देण्यात यावं आणि जी कामं आहेत पुरातत्व खात्यामार्फत तिथं आट अशी टाकण्यात यावी की बाबा पहिले ह्या समाजाला प्राधान्य देण्यात यावं, नंतर इतर समाजाला. आमची तेवढीच मागणी आहे.
सरकार जे आहे ते तरुणांच्या उच्च शिक्षणासाठी असेल किंवा बेलदार समाजाच्या समृद्धीसाठी असेल, कशा पद्धतीचं योगदान देतंय, काय आपल्याला सहकार्य आणि सकारात्मक दृष्टिकोन सरकारचा दिसतोय?
आपण जर गेल्या पंच्याहत्तर वर्षाचा विचार जर केला आणि आजचा जर विचार केला तर ह्या दहा वर्षामध्ये जो बदल समाजामध्ये झालेला आहे, पर्टिक्युलर जो बदल झालेला आहे म्हणजे शिक्षण, संघटन आणि रोजगार ह्याच्यावर जे शासनाने ज्या पद्धतीने मदत करण्याचं ठरवलं आणि ती मदत घेऊन आज कुठेतरी आपला समाज प्रबळ होतोय असं मला वाटतंय.
आपले आता सध्या कोणते प्रश्न आहेत जे प्राधान्यानं सुटले पाहिजेत असं आपल्याला वाटतंय, जेणेकरून समाजाला अधिक प्रगती घेण्यास वाव मिळेल?
बघा, आमचा धंदा हा ठेकेदारीचा आहे. आता आम्ही ठेकेदारी म्हणून हे येतो तर शासनाने आम्हाला ठेकेदारीमध्ये कुठेतरी प्राधान्य दिलं पाहिजे. जे तरुण आहेत आमचे ऐंशी टक्के तरुण हे इंजिनियर आहेत, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यासाठी शासनाने आम्हाला मदत केली पाहिजे. आणि जे तरुण वर्गामध्ये आज जर ज्या तरुणाईने ऐंशी टक्के इंजिनियर, मी असं का बोलतो, प्रत्येक घरामध्ये इंजिनियर तयार झालेला आहे, हां, त्या त्या पद्धतीने जर त्यांना प्राधान्य दिलं हां तर आणि त्यांना रोजगार जर मिळाला तर आमचा समाज प्रगत व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून ठेकेदारीमध्ये आम्हाला वीस ते पंचवीस टक्के प्राधान्य द्यावं.
भटकंती थांबून त्या ठिकाणी स्थिर स्थावर होण्यासाठी, त्यांना रोजगार मिळण्यासाठी किंवा त्या समाजाचं आर्थिक सबलीकरण होण्यासाठी कशा पद्धतीचं समाजाला तुमचं आव्हान असेल, संघटनात्मकदृष्ट्या एक व्हा किंवा कशा पद्धतीनं तुम्हाला असा संदेश तुम्ही द्याल त्या समाजाला?
माझं तरुणांना सांगणं आहे की आपण संघटन वाढवलं पाहिजे. गावागावात आपल्या स्तरावर आपल्या समाजाच्या जे काही आपली मंडळी आहेत त्यांच्यात एकत्र बसून आपण संघटन वाढवून एक मोठं संघटन तयार करून तरुणांना तरुणींना आपण सगळ्यांना वाव दिला पाहिजे असं माझं मत आहे.
बेलदार समाजातून आपण मोठ्या संघर्षातून उभे राहिलेला आहात, कष्टप्रद जीवन जगलेलं आहात आणि पाल्यामध्ये तुम्ही राहिलेला आहात. ती एक आपली आठवण काय आहे आणि समाजातील तरुणांना तुमचा काय संदेश असणार आहे?
बघा, त्यावेळेस आईबाबांनी ज्या हालापेष्टा काढलेल्या आहेत आणि त्या तुम्हाला एक एक साधारण उदाहरण देतो मी.
नाळो.
माझा जन्म मार्च महिन्यामध्ये झाला, म्हणजे होळीच्या महिन्यात झाला असं मला आईने सांगितलं. एका बांधाच्या साईडला जन्म झाला आणि अचानक त्यावेळेस पाऊस आलेला होता. त्या बांधाच्या तिथे दगडांनी नाळ कापण्यात आली. माझं असं म्हणणं आहे तरुण तरुणाईला, तुम्ही आईबापाची जाण विसरू नका, आईबापाची सेवा करा आणि आईबापांनी जे आपल्या संस्कार घडवले त्याच पद्धतीने समाजाने पुढे जावं आणि एकत्रित कुटुंबात राहावं, एवढीच माझी समाजाला सांगणं आहे.